स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. तर तो म्हणजे ज्यांना चेहऱ्यावर वांगाचे डाग असतील, मुरुमांचे डाग असतील, भाजलेल्याचे डाग असतील किंवा स्ट्रेच मार्क्स असतील तर त्यावर काय उपाय करावा. हा एकदम साधा व सहज उपाय जो की तुम्हाला फक्त 7-8 दिवस करायचा आहे. तुम्ही हा उपाय 7-8 दिवस केला तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे काळे डाग आहेत पूर्णपणे निघून जातील. त्याच पद्धतीने जखमांच्या ज्या खुणा असतील त्यासुद्धा निघून जातील. म्हणजे काही वेळेस आपण पडलो असलो किंवा खरचटलेलं तर त्या जागेवर व्रण पडलेला असतो, तर तो व्रणसुद्धा ह्या उपायाने सहज निघून जातो. त्याच पद्धतीने काही जणांना कांजण्या झालेल्या असतात आणि ते गेल्यानंतर त्याचे जे व्रण किंवा डाग आहेत ते तसेच राहतात आणि आपला हा चेहरा खूप विद्रूप दिसायला लागतो. तर ते सुद्धा डाग आपण सहजरित्या घालवू शकतो. स्ट्रेच मार्क्स जर शरीरावर झालेले असतील तर ते सुद्धा सहजरित्या या उपायाने घालवू शकतो. हे औषध सर्व किराणा दुकानांमध्ये उपलब्ध असतं आणि सर्व मेडिकल स्टोअरवर सुद्धा सहज उपलब्ध होतं. ही आहे आंबे हळद. तर तुम्हाला माहिती असेल हळदीचे मुख्य 3 प्रकार असतात. त्यातील एक म्हणजे लोखंडी हळद असते, जी रंग देण्यासाठी वापरली जाते. दुसरी म्हणजे सुगंधी हळद, ती आपण रोज आपल्या मसाल्यांमध्ये म्हणजेच आहारात वापरतो. आणि तिसरी म्हणजे आंबे हळद, ती आता आपण उपायासाठी वापरणार आहोत. तरीही आंबे हळद अतिशय औषधी गुणधर्मांनी उपयुक्त असते. सहज तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात किंवा कुठल्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सहजरीतीने उपलब्ध होते. ती अतिशय उपयुक्त आहे. ती सूज कमी करण्याचं काम करते. ही आंबे हळद त्वचेचे डाग, जखमांचे व्रण, वांगाचे डाग, स्ट्रेच मार्क्स घालवण्यासाठी खूपच उपयुक्त अशी वनस्पती आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे आंबे हळद आणि दुधावरची साय. तर ही साय सगळ्यांच्याच घरात उपलब्ध असते. तर ज्या ठिकाणी आपल्याला डाग आहे, व्रण आहे किंवा स्ट्रेच मार्क्स आहे त्या जागी आपल्याला ही पेस्ट लावायची आहे. तर हा उपाय रात्री झोपताना करायचा आहे. तर आंबे हळद तुम्हाला घ्यायची आहे व ती सानावर उगळवायची आहे. ही आंबे हळद सहजरीतीने उगळली जाते व त्याला एक पिवळा रंग येईपर्यंत उगळवायचं आहे. छानशी अशी पेस्ट करायची आहे.
म्हणजेच तुम्हाला आंबे हळद व दुधावरची साय यांना सानेवर उगळवून त्याची एक छान पेस्ट करायची आहे व ही पेस्ट रात्री झोपताना तुम्हाला ज्या जागेवर डाग आहे, व्रण आहे किंवा स्ट्रेच मार्क्स पडलेले असतील त्या जागेवर लावायचं आहे. सलग 6-7 दिवस जर हा उपाय केला तर तुम्हाला आश्चर्यकारकरित्या तुम्हाला याचा फायदा दिसेल. आणि हो, तुमचं वय जर 30च्या आत असेल तर 7च दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. पण जर तुमचं वय 30पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला उपाय जरा जास्त दिवस करावा लागेल. म्हणजे आपल्या त्वचेमधलं जे तजेलपणा आहे, तारुण्य आहे, ते वयामुळे थोडं कमी कमी होत जातं आणि त्यामुळे उपायाला थोडासा वेळ लागतो. औषधाचा परिणाम व्हायला थोडा वेळच लागेल. पण 30च्या आत जर तुमचं वय असेल तर त्या लोकांना कसलाही डाग, कसलीही व्रण, कसलेही स्ट्रेच मार्क्स व कसल्याही जखमेची खूण असेल ती या उपायाने सहजरित्या घालवू शकतात या साध्या उपाया. त्याचबरोबर कांजिण्यांचे डाग असतील, मुरुमांचे डाग असतील ते सुद्धा या उपायाने सहजरित्या जातात. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. तर रात्री झोपताना तुम्ही हे लावायचं आहे व थोडा वेळ सुकू द्यायचं आहे व झोपून जायचं आहे व सकाळी उठल्यावर चेहरा धुवून घ्यायचा आहे. पूर्ण चेहऱ्यावर लावलं तरी चालेल किंवा जिथे डाग आहे तिथे लावलं तरी चालेल. तर 7 दिवसात तुम्ही या उपायाचा रिझल्ट पहा व मला कमेंटद्वारे शेअर नक्की करा की काय फरक जाणवला. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे चेहऱ्यावरचे वांग ह्या समस्येसाठी स्पेशल असा उपाय. तर तुम्हाला सांगायचं आहे की हा उपाय कसा करायचा आहे. तर तुम्हाला सागाच्या झाडाची पानं व जायफळ एकत्र उगळवून जर त्याची पेस्ट तुम्ही चेहऱ्यावर लावली तर 7 दिवसामध्ये तुमची कसल्याही प्रकारचा वांग हा निघून जातो. पण बऱ्याच जणांना हे सागाच्या झाडाचं पान मिळणं शक्य नाही आहे, म्हणून मी अजून एक उपाय सांगणार आहे. तर वडाच्या झाडाचा जो कोवळा कोंब म्हणजे ज्याला आपण डिऱ्या म्हणतो, तर त्या वडाच्या झाडाचा डिऱ्या कोवळ्या घ्यायच्या आहेत व ते वाटून घ्यायचं आहे आणि वाटलेल्या कोंबामध्ये जायफळ उगळवून घ्यायचं आहे. म्हणजे त्या ज्या कोवळ्या डिऱ्या आहेत त्यांची पेस्ट करायची आहे व त्याच्यात जायफळ उगळवायचं आहे व हे एकत्र झालेलं मिश्रण आहे ते रात्री झोपताना चेहऱ्यावर लावायचं आहे व सकाळी उठून चेहरा धुवायचा आहे व हा उपायसुद्धा 6 ते 7 दिवस करायचा आहे व तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वांगेचा डाग असेल किंवा समस्या असेल ते फक्त 6 ते 7 दिवसाच्या उपायाने पूर्णपणे निघून जाणार आहे. तर आजचा असा होता हा उपाय. तर करून बघा व काय अनुभव आला हे नक्की मला कमेंटद्वारे शेअर करा. तर अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.